Maharashtra एक प्रगतिशील राज्य, पण इथेच लपले आहेत असे काही चेहरे ज्यांच्यावर लागलेत अब्जाधीशांच्या भ्रष्टाचाराचे आरोप. चला पाहूया महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या भ्रष्टाचार प्रकरणामध्ये अडकलेले दहा बडेजाव नेते. छगन भुजबळ, माजी उपमुख्यमंत्री. महाराष्ट्र सदन घोटाळा. हा घोटाळा अंदाजी आठशे सत्तर कोटींचा होता. दोन हजार सोळामध्ये छगन भुजबळ आणि त्यांचा मुलगा पंकज भुजबळ यांच्यावर आठशे सत्तर कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले. महाराष्ट्र सदन बांधकामात अनियमितता, खोटे टेंडर आणि मनी लॉन्ड्रिंगची प्रकरणं उघड झाली. दोन हजार सोळामध्ये ईडीने त्यांना अटक केली होती. अनेक वर्ष चौकशीत राहिल्यानंतर ते सध्या जामिनावर आहेत. माननीय अजित पवार, सध्याचे उपमुख्यमंत्री. सिंचन घोटाळा. आरोप आहे सत्तर हजार कोटी रुपयांचा गैरव्यवहार. दोन हजार बारा साली कॅग अहवालातून उघड झालेला सिंचन घोटाळा म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठा आर्थिक गैरव्यवहार. सुमारे सत्तर हजार कोटींची कामं मंजूर करून देखील त्यातील अनेक प्रकल्पही अपूर्ण राहिली. या घोटाळ्याच्या मुळाशी अजित पवार यांचं नाव वारंवार घेण्यात आलं. आजही चौकशी सुरू आहे, पण आरोप काही सिद्ध झाले नाही. अनिल देशमुख, माजी गृहमंत्री. आरोप मुंबई पोलिसांकडून शंभर कोटींची वसुली. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी आरोप केला होता की महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दर महिन्याला शंभर कोटी वसूल करण्याचे आदेश दिले. या प्रकरणात सीबीआय आणि ईडी चौकशी झाली आणि अनिल देशमुख यांना अटकही झाली. ते अनेक महिने तुरुंगात सुद्धा होते, पण सध्या ते जामिनावर आहेत. नवाब मलिक, माजी मंत्री, यांच्यावर आरोप आहे की दाऊद इब्राहिमच्या नातेवाईकांशी यांनी जमीन व्यवहार केला. ईडीच्या तपासात नवाब मलिक यांचं नाव दोन हजार बावीसमध्ये चर्चेत आलं, जेव्हा त्यांनी दाऊदच्या नातेवाईकाकडून वांद्रे येथे तीनशे कोटींची जमीन अवघ्या काही कोटीमध्ये घेतल्याचा आरोप झाला. यामध्ये डी कंपनीशी कनेक्शन असल्याचा संशय होता. त्यांना ईडीकडून अटक झाली होती, पण सध्या प्रकरण हे प्रलंबित आहे. अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री. आदर्श घोटाळा. मुंबईतील आदर्श सोसायटीत लष्करी जमीन गैरप्रकारे वाटप केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. अशोक चव्हाण यांचा मुख्यमंत्री पदाचा शेवट आदर्श घोटाळ्यामुळे झाला. कायम सैनिकांसाठी असलेली जमीन राजकीय नेते, त्यांचे नातेवाईक आणि उच्च अधिकारी यांना स्वस्तात दिली गेली. या इमारतीत फ्लॅटची अंदाजे किंमत सहा कोटी होती. चौकशी झाली, पण त्यांना क्लीन चिटही मिळाली. राजेश टोपे, माजी आरोग्यमंत्री. कोरोना काळातील पीपीई आणि व्हेंटिलेटर खरेदीत अनियमिततेचे आरोप. थेट अटक नाही, पण चौकशी सुरू आहे. हसन मुश्रीफ. आरोप शंभर कोटींच्या बोगस ट्रान्झॅक्शनचे. हसन मुश्रीफ यांच्यावर दोन हजार तेवीसमध्ये कोल्हापूरच्या एका साखर कारखान्याशी संबंधित एकशे एकवीस कोटींच्या मनी लॉन्ड्रिंगचा आरोप झाला.
ईडीने अनेक व्यवहार, बनावट कंपन्या व गुंतवणूक यांचा तपास केला. ईडीकडून चौकशी झाली आणि राजकीय संघर्ष वाढला. एकनाथ खडसे भूसंपादन घोटाळा. पुण्यात सरकार जमीन खरेदी केल्याप्रकरणी ईडीने चौकशी केली. नंतर त्यांनी एन सी पीमध्ये प्रवेश केला. झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प मुंबई. भाजपचे नेते प्रकाश मेहता यांनी झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत एका बिल्डरला शंभर कोटींचा लाभ देण्याचा आरोप केला गेला. ही बाब मुख्यमंत्री फडणवीस यांच्या समोरही मांडली गेली होती. त्यानंतर आहे वन खात्याचे प्रकल्प व नावे रद्द केल्याप्रकरणी रामदास कदम यांच्या काळात पर्यावरण प्रकल्पांसाठी आलेला तीस कोटींचा निधी योग्य वापर न झालेल्याचा आरोप होता आणि तपास अहवालामध्ये खर्चाचा हिशोब सुद्धा मिळाला नाही. ही यादी संपली असली तरी महाराष्ट्रात भ्रष्टाचार अजून थांबलेला नाही. जनतेने आता प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे, नाहीतर उद्या उशीर होईल. कमेंटमध्ये सांगा कोणत्या नेत्यावर तुम्हाला सर्वाधिक राग आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.